नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याचे भाव काय चालू आहे? 3100, 3200, 3300, 3500 रुपयापर्यंत चालू आहे का? आवक कशी आहे पुणे या ठिकाणी बाजार समितीमध्ये? शेतकरी मित्रांनो, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळचा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवर बघू शकता आज दिनांक या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज 9 डिसेंबर 9 जून 2024 रोजचे कांदा बाजारभाव. पुणे या ठिकाणी 100 ट्रक गाड्यांची आवक झालेल्या आलेल्या माहितीनुसार आणि या ठिकाणी बाजारभाव 28, 30, 31, 32 रुपयापर्यंत चालू आहे. पुण्याच्या कांद्यासाठी या ठिकाणी 32 रुपयाचा सर्वाधिक बाजारभाव भेटलेला आहे. आणि केरळवाला कांद्यासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, 2800, 2900 आणि 3000 रुपयापर्यंत चालू आहे. टोटल फार्मर कॅम्प इन पुणे म्हणजे पुण्यामध्ये जवळपास बरेचसे शेतकरी येत आहे त्या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता चेन्नई या ठिकाणचे बाजारभाव 30 कांदा गाड्यांची आवक झाली आहे. एक सुपर कांदा 1900 ते या ठिकाणी बघितलं तर 2000 रुपयापर्यंत चालू आहे. म्हणजे हे अर्धा क्विंटलचे बाजारभाव आहे. क्विंटलप्रमाणे 3800 ते 4000 रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे. फुलबीग कांदा 1800 ते 1900 म्हणजे या ठिकाणी 3600 ते 3800 रुपयापर्यंतचे बाजारभाव या ठिकाणी चालू आहे. मोकळ कांदा 1700 ते 1800, मिडियम कांदा 1600 ते 1700, गोल्टा कांदा 1300 ते 1500, गोल्टी कांदा 1000 ते 1200 क्विंटलप्रमाणे तुम्ही लावून बघू शकता. त्यानंतर हल्द्वानी उत्तराखंड या ठिकाणचे बाजारभाव. इंदोरच्या कांद्याला 2800 रुपयापर्यंत भाव भेटला. ॲव्हरेज कांद्याला 2600, मिडियम कांद्याला 2400, नाशिकच्या सुपर कांद्याला 3000, नाशिकच्या ॲव्हरेज कांद्याला 2800, मिडियम कांद्याला 2500, नाशिक चोपडा कांद्याला 2200, पुणे सुपर कांद्याला 3100, पुणे ॲव्हरेज कांद्याला 2800, पुणे मिडियम कांद्याला 2500 रुपयापर्यंतचे बाजारभाव भेटले आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला नाही. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ का माहितीपूर्ण अपडेट्स होतोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करायला सांगा. जय महाराष्ट्र. व्हिडिओपर्यंत धन्यवाद.